जय हिंद. सध्या जगामध्ये जर पाहिलं तर दोन देश एकमेकांच्या समोर इतके ताकदीनं भिडलेत, ज्यामध्ये इराण आणि दुसरा जो आहे इस्रायल. आणि ह्या दोघांमध्ये जर बघितलं तर एंट्री घेतली अमेरिकेनं. आता या तिघांमुळं जागतिक लेवलला जर बघितलं तर वातावरण एकदम चिघळलेलं दिसतंय. आणि याच्यामध्ये आपल्याला नेहमी एक प्रश्न असा, नेहमी एक शब्द डोळ्यासमोर किंवा आपल्याला नेहमी एक शब्द ऐकायला येतो, तो म्हणजे अणुबॉम्ब. या अणुबॉम्बच्या निर्मितीमध्ये युरेनियम महत्त्वाचा ठरतो. या युरेनियमचा इराणमध्ये जो असणारा एनरिचमेंट जो प्लांट आहे, जिथं अमेरिकेनं B-2 बॉम्बरच्या साहाय्यानं त्यावरती हल्ला केला, तर हा युरेनियम एनरिचमेंट नेमका काय असते, ज्यामध्ये अणुऊर्जेपासून ते अणुशस्त्र बनवण्यापर्यंत ह्या युरेनियमची गरज का पडते, तर हे युरेनियम एनरिचमेंट नेमकं काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर अणुबॉम्बसाठी काय लागतंय बघा, अणुबॉम्ब बनवण्यासाठी 90% पेक्षा जास्त शुद्धता असलेले HEU. आता हे HEU म्हणजे काय, हे बघा, याला आपण वेपन ग्रेड युरेनियम म्हणू, ठीक आहे. हे काय HEU 90% पेक्षा जास्त जे असेल याला वेपन ग्रेड युरेनियम म्हणतात, ठीक आहे. आता हे HEU काय आहे आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहणार आहोत. तर इथं फक्त हे HEU जे आहे 90% पेक्षा जास्त असणार आहे, याला वेपन ग्रेड युरेनियम म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर इतके एनरिचमेंट करणं हे अत्यंत गुंतागुंतीचे आणि वेळखाऊ असते. तसेच जगभर नियंत्रणात ठेवलेले काही कारक आणि ठेवलेले आहे, कारण त्याचा गैरवापर होणे म्हणून, ठीक आहे. तर बघा, युरेनियम एनरिचमेंट म्हणजे काय, यामध्ये युरेनियम एनरिचमेंट म्हणजे नैसर्गिक युरेनियममधून निसर्गाचा जो युरेनियम आपल्याला सापडतो त्या युरेनियममधून जो U-35 आहे, युरेनियम U-35 या आयसोटोपचे प्रमाण वाढवण्याची प्रक्रिया आहे. आता हे आयसोटोप म्हणजे काय, आयसोटोप जाणून घेण्यासाठी आपल्याला यामध्ये ॲटममधले अणुक्रमांक ज्याला ॲटॉमिक नंबर आणि अणुवस्तुमानांक ज्याला मास नंबर म्हणतो, या दोन गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक सेपरेट व्हिडिओ घेऊ, ते आपण नंतर बघू. तर हे आयसोटोपला समस्थानिके म्हणतात, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा फक्त तुम्ही. तर युरेनियममधून U-35 या आयसोटोपचं प्रमाण वाढवण्याची प्रक्रिया म्हणजे काय, युरेनियम एनरिचमेंट. ते कसं करतात बघा, नैसर्गिक युरेनियममध्ये काय असते, निसर्गतः जो युरेनियम भेटतोय त्यामध्ये खालील प्रमाणामध्ये आयसोटोप असतात. याच्यामध्ये युरेनियम 238 जे आहे याला U-238 म्हणू आपण, युरेनियमचं यू लावले आणि त्याच्यासमोर 238, यामध्ये 99.3 प्रमाण 3% इतका हा U-238 आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर बघा, युरेनियम U-235 जे आहे हे फक्त 0.7% आहे, पण अणुभट्टी किंवा अणुबॉम्ब चालवण्यासाठी आपल्याला U-235चं प्रमाण खूप जास्त लागते, ठीक आहे. ह्या U2 238 वाला जे आहे याचं प्रमाण आपल्याला हे गरजेचं नाही, आपल्याला रिक्वायर्ड आहे 235 वाला युरेनियम, ठीक आहे, U-235 हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लागते. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय इथं U-238 किती मोठे यामध्ये पाहायला मिळतं. पण U-235 जे आहे ते फक्त एकच मॉलिक्युल आहे याच्यामध्ये. याला ज्यावेळेस आपण एनरिच करतो, एनरिच केल्यानंतर आपल्याला ह्या U-235चे प्रमाण आपल्याला याच्यामध्ये वाढवता येते. हे अप्रॉक्सिमेटली 2 ते 3 ते 5% आपल्याला याचं वाढवता येतं याच्यामध्ये. आता U-235 इतका महत्त्वाचा काय आहे? U-235 एक फिशन, ठीक आहे, फिशन करण्यायोग्य आयसोटोप आहे. म्हणजे त्यावर न्यूट्रॉनचा मारा जर झाला की तो फुटतो आणि प्रचंड अशी ऊर्जेची निर्मिती करतो. पण U-238 मात्र फिशनसाठी उपयुक्त नाही. ठीक आहे, U-238 जे बघितला तर ते फिशन रिएक्शनसाठी उपयुक्त नाही, पण फिशन रिएक्शनसाठी जर विचार केला तर 235 आहे आणि त्याच्यावरती न्यूट्रॉनचा जर मारा केला तर ते फुटते आणि इतक्या प्रचंड अशा प्रमाणामध्ये ऊर्जेला रिलीज करते, जी ऊर्जा आपण बॉम्बमध्ये वापरू शकतो आणि त्याचा वापर आपण जपानमध्ये झालेला पाहायला मिळते, हिरोशिमा आणि नागासाकी शहरात. या एनरिचमेंट प्रक्रिया ही नेमकी कशी केली जाते ती बघू. U-235चे प्रमाण वाढवण्यासाठी काही तांत्रिक पद्धती वापरल्या जातात. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आहे गॅस कॅटरेज मेथड, ठीक आहे, सॉरी गॅस सेंट्रीफ्यूज मेथड. तर ही गॅस सेंट्रीफ्यूज मेथड काय बघा, यामध्ये युरेनियमला UF6ला आपण म्हणतो हेक्झा फ्लोराईड, ठीक आहे, या गॅस स्वरूपामध्ये रूपांतरित केलं जाते. हा गॅस अत्यंत वेगाने फिरवल्याने सेंट्रीफ्यूजमध्ये पाठवला जातो. ठीक आहे, अत्यंत वेगाने फिरणारा सेंट्रीफ्यूज असते, त्याच्यामध्ये ह्या गॅसला पाठवलं जाते. हलके असणाऱ्या U-235 अणूंची थोडी वेगळी हालचाल होते. याच्यामध्ये जे U-35चा जे अणू आहे ते हलका असते आणि त्याची थोडी वेगळी हालचाल होते आणि ते वेगळे केले जातात. ही पद्धत जी आहे ही सर्वात जास्त वापरली जाते कारण अधिक प्रभावी आणि सुरक्षित आहे. दुसरी जी मेथड आहे हिला आपण गॅसियस डिफ्युजन मेथड म्हणू. ही जुनी पद्धत आहे ज्यामध्ये UF6 म्हणजे हाच हेक्झा फ्लोराईड, ठीक आहे, हा जो गॅस आहे एका सूक्ष्म जाळीदार पडद्यामधून पास केला जातो. हलके U-235 gas थोडा जास्त प्रमाणामध्ये पुढे जातो. ही प्रक्रिया अनेक वेळा केली जाते आणि ह्याच्यामधून जो आपल्याला U-35 जो भेटतो त्याचं कलेक्शन केलं जाते, त्याचं एनरिचमेंट केलं जाते. आता इथं एनरिचमेंटच्या प्रकारांचा विचार करू. जे आपण HEU नावाचा शब्द बघितला होता व्हिडिओच्या सुरुवातीला, त्याला म्हणतात हायली एनरिच्ड युरेनियम. त्याच्यानंतर आणखी एक प्रकार असते, याला LEU म्हणतात, लो एनरिच्ड युरेनियम. यामध्ये जर बघितलं तर U-235चं प्रमाण 3 ते 5% असते. कशामध्ये? LEU मध्ये, लो एनरिच्ड युरेनियममध्ये. आणि याचा वापर जे आहे ते नागरी अणुऊर्जा अणुभट्टीसाठी होतो. जे आपल्या आजूबाजूला अणुभट्ट्या दिसतात तुम्हाला पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर जे आहे HEU म्हणजे हायली एनरिच्ड युरेनियम, ज्याचं प्रमाण 20%पेक्षा जास्त असते. यामध्ये U-35चं प्रमाण किती आहे? 20%पेक्षा जास्त. हे संशोधन आणि अण्वस्त्रामध्ये, ॲटॉमिक बॉम्बमध्ये याचा वापर केला जातो.
त्यानंतर जे नेक्स्टवाला आहे वेपन ग्रेडवाला, वेपन ग्रेडमध्ये बघितलं तर 90% पेक्षा जास्त प्रमाण कशाचं आहे? U-35चं, आणि हा अणुबॉम्ब बनवण्यासाठी याचा वापर होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर जागतिक दृष्टिकोनाचा विचार केला तर युरेनियम एनरिचमेंट ही विवादास्पद गोष्ट आहे, कारण एकच तंत्रज्ञान शांततेच्या उपयोगासाठी म्हणजेच एनर्जी निर्मितीसाठी येते आणि विध्वंसासाठी सुद्धा म्हणजेच वेपन्स बनवण्यासाठी वापरला जाऊ शकते. मग एकच गोष्ट दोन गोष्टीसाठी वापरली जाते, तर यावरून आपल्याला असं समजते की हे आपल्या उपयोगासाठी आहे का आपला विध्वंस करण्यासाठी. त्यामुळं हा विवादास्पद असा एनरिचमेंटचा जगासमोर एक असलेला प्रश्न नेहमीच उभा राहतो. दुसरी गोष्ट जर पाहिली तर अणुबॉम्ब हा शांतता प्रस्थापित करण्यासाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. तुम्ही जर याचा थोडासा अँगल बदलून विचार केला, दुसऱ्या दृष्टिकोनातून विचार केला तर बघा, आता पाकिस्तान आणि भारताचा विचार करू, हे दोन देश जर ह्या दोघांकडे ॲटम बॉम्ब नसते तर ह्यांनी कधी पण एकमेकांसोबत युद्ध केलं असतं. अर्ध्या रात्री युद्धाला आपण बी तयार, ते पण तयार, आहे की नाही. पण इथं मुद्दा असा होतोय की त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, आपल्याकडे ॲटम बॉम्ब आहे, दोघांकडे ॲटम बॉम्ब असल्यामुळे जर आपण दोघांनी जर एकमेकांवरती ॲटम बॉम्ब टाकून युद्धाला सुरुवात केली, युद्ध चालू झालं, तर ह्या ॲटम बॉम्बचा परिणाम फक्त भारत आणि पाकिस्तान ह्या दोन देशांवर न होता याच्यामधून उडणारे जे काही रेडिएशन असेल, जी काही धूळ असेल, ही जवळपासच्या 10 ते 15 देशांना इफेक्ट करू शकते. त्यामुळं जे ॲटम बॉम्ब आहे, हे ॲटम बॉम्ब ह्याचा वापर होऊ नये म्हणून जगातले इतर देश लगेच मध्यस्थीला येतात आणि ह्याच्यामध्ये मध्यस्थी करून हे युद्ध शांततेच्या मार्गाने थांबवले जाते. तर हा एक दृष्टिकोन आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की ॲटम बॉम्ब आपल्यासाठी एक शांतता प्रस्थापित करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी, याला IAEA म्हणतात. हे आंतरराष्ट्रीय संस्थान जगभर एनरिचमेंट क्रियाकलापांवरती देखरेख ठेवते. जगामध्ये कोण एनरिचमेंट प्रोग्राम कुठं चालू आहेत, काय चालू आहेत, त्या देशांनी परमिशन घेतली आहे का, कोणी असं एनरिचमेंट करून ह्या युरेनियमचे तस्करी करत नाही ना, अशा बऱ्याच गोष्टींवरती हे लक्ष दिले जाते. थोडक्यात सारांश जर बघायचा झाला तर युरेनियम एनरिचमेंट जे आहे नैसर्गिक युरेनियममधून U-235चे प्रमाण वाढवणे आहे. अणुभट्टीसाठी 3 ते 5% युरेनियमच्या U-235 इतके गरजेचं असते. अणुबॉम्बसाठी 90% पेक्षा जास्त U-35 required आहे. प्रक्रिया तांत्रिक, खर्चिक आणि नियंत्रणाखाली ठेवलेली असते. तर ही होती युरेनियम एनरिचमेंटबद्दलची थोडीशी माहिती. यानंतर आपण या सध्या जे युद्ध सुरू आहे याबद्दलचा नेक्स्ट अपडेट पुढील व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.